नमस्कार मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी चाललोय कनेडी काय. आता भाऊ पण इलो मुंबईवरनं, तेका घेऊन जातले. आणि आज हा रविवार, आज कनेडीचो बाजार पण हा. परत आज आमचो गवळदो पण हा, म्हणजे थंय शेतात एक देवाचं स्थान असता, त्या थंय स्थानाची पूजा आधी जेवण करतात, मग थंय पण जाणार आहो आपण. आणि मित्रांनो, केस पण वाढलेत, बघू शकतास, ते केस पण कापणार आहो. तर मित्रांनो, आता जाऊया कनेडी आणि बघूया कनेडी. मित्रांनो, दादांतर गाडी बाहेर काढला ना, बघू शकतास. आता बसतोय गाडीवर, जातोय कनेडी. बघा, बघूया आता कनेडीचो बाजार कसो असता तो. तर मित्रांनो, केस बीस कापून इलय मस्तपैकी, बघू शकतास. थोडं वेळ झालो, आता जातोय गवळ देवा तकडे, तकडे जातोय, त्याची आता पूजा करतले. म्हणजे असो शेतात एक देवस्थान असता, त्याची पूजा करतात ते वाडीतले सगळेजण इलेत, पूर्ण समाज तया. बघूया, थोडं उशीर पण झालो कारण गर्दी होती तकडे, केस कापीत होता. तर आता थंय जाऊया, बघूया काय काय झालं, जेवण झालं काय बघूया. पहिल्यांदा भूक लागली आधी, तर बघूया थंय. मित्रांनो, आपण येऊन आता पोचलो गवळद्याकडे, दाखवतोय तुमका या ठिकाणी. या वाडी पण वाढल्याने या, बघू शकतास. तर मित्रांनो, त्या ठिकाणी जेवण करतात, दाखवतोय तुमका.
महाराजा, आपल्या बाळगोपाळ म्हणून तुका आज नैवेद्य केलेलो असा, तो मान्य करून घे. काय आपला ढोरा वासराक आपला सुखी राख, जी काय अडचण असेल ते निवारण करून टाक, रक्षण कर. अकोले सामील हो महाराजा. आपल्याला निवेद केलो असा तो मान्य करून घे, चुकल्या वाकल्या क्षमा कर आणि अशीच आनंदान सेवा चाकरी करून घे. म्हणून तपास कोणी माझ्या ढोरा वासराची काय क्लेश जर काय असली काय तो दिजा ते बाहेरची बाहेर फेकून दी. आपल्या तुझे सांभाळ कर, रक्षण करून भगवान बरा कर माझ्या.
मित्रांनो, जेवण बिवण झालेला. इकडे या साईडला गवळदो बघू शकतास. तर आता जाऊया घराक. बाबांनी दादा थंय असा, त्यात येतीत घराने करतले. आता जाते घराक. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.